गणगण गणात बोते. जय गजानन. तीन मार्च दोन हजार चोवीसला आहे संत गजानन महाराज प्रगट दिन. या दिवशी बावन्नी पठण किंवा गजानन महाराजांच्या मंत्राचा जप, विजय ग्रंथ पारायण असे केल्याने विशेष फळ मिळते आणि सुख समृद्धी मिळते असे भक्ताचे अनुभव आहेत. संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनावर सेवा उपासना कशी करायची आहे हे जाणून घेण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यंदा संत श्री गजानन महाराजांची एकशे सेहेचाळीसवा प्रगट दिन आहे. तो रविवार दिनांक तीन मार्च रोजी साजरा केला जाईल. गजानन महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही. दिनांक तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री गजानन महाराज दिगंबर अवस्थेत दृष्टीस पडले. तेव्हापासून महाराष्ट्रातील हिंदू दिनदर्शिकानुसार दरवर्षी माघ सप्तमी दिवशी किंवा माघ दिवशी चंद्राचा अस्त होतो असताना महाराजांचा प्रगट दिन साजरा केला जातो. एक शुभ दिवस म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. या दिवशी शेगावच्या मंदिरात पालखी, चरण पादुका पूजन अशा प्रकारे शेगावला सोहळा असतो. या निमित्ताने लाखो भक्त शेगावला दर्शनानिमित्त येतात. गणगण गणात बोते हा महाराजांचा आवडता मंत्र. या मंत्रांचा महाराज अखंड जप करत होते. यामुळे त्यांना गजानन महाराज नाव पडलं. संत श्री गजानन महाराज दत्तगुरूचे तिसरे रूप म्हणूनही ओळखले जाते. श्री संत गजानन महाराज बावन्नी हे गजानन महाराजांची अत्यंत प्रिय होती. आपण ही बावन्नी वाचनाने आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. बावन्नी वाचनाने अडथळे दूर होऊन महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. संत श्री गजानन महाराज यांना बावन्नी आपल्याला रोज वाचन शक्य नसेल तर ही बावन्नी प्रगट दिना दिवशी ही विशेष उपासना केल्याने आपल्याला विशेष फळ मिळते असंही सांगितलं जातं. गजानन महाराज प्रगट दिनावर आपण सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, व्रत उपासनेचा संकल्प करावा.
घरातील स्वच्छ जागेवर लाल कपड्यावर मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. सर्वप्रथम हारफुले व्हावी, कुंकू लावून शुद्ध तुपाचा दिवा अखंड लावावा. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र आहे, त्यामुळे या मंत्राचा अखंड जप करत महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करावा. यानंतर हातात फुले घेऊन हार, फूल, दीप, धूप, अगरबत्ती महाराजांना अर्पण करावी. या दिवशी महाराजांच्या आवडीचा झुणका भाकरीचा नैवेद्य दाखवावा. शिवाय आधीच सांगितल्याप्रमाणे गजानन महाराज बावन्नी महाराजांचे प्रिय स्तोत्र आहे, म्हणून महाराजांच्या प्रगट दिनावर गजानन महाराजांची बावन्नी वाचन केल्याने आपल्यावरती महाराजांची विशेष कृपादृष्टी असते आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर होऊन आपल्याला सुखाची प्राप्ती होते. शिवाय या सेवेचा, उपासनेचा संपूर्ण फळ सुद्धा आपल्याला मिळतं. शिवाय या दिवशी अनेक भक्त श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण सुद्धा करतात. विजय ग्रंथाचं पारायण केल्याने विशेष फळ प्राप्ती होते, म्हणून एका वर्षात एक विजय ग्रंथाचं पारायण करायचं आणि एक वेळा महाराजांचं दर्शन तरी घ्यायचं असं विजय ग्रंथात सांगितलं आहे. तुम्ही जर विजय ग्रंथाचं पारायण करत असाल तर ते तुम्ही एक आसनी सुद्धा करू शकता, म्हणजे एकाच बैठकीत पूर्ण विजय ग्रंथ पारायण वाचून काढणे. श्री संत कवी दासगणूंनी दासगणू महाराजांनी गुरुपुष्पामृत योगावर एक आसनी पारायण करण्याचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. याचबरोबर अनेक भक्त श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण प्रगट दिना दिवशी करत असतात. ते पारायण आपण मनोभावे वाचन करावे. वाचायचं म्हणून वाचायचं असं कधीही पारायण पारायण करू नये. प्रगट दिनाच्या दिवशी आपण पारायण झाल्यानंतर ते पारायण महाराजांच्या चरणी समर्पित करायचं. आपल्याला याचं योग्य फळ नक्कीच प्राप्त होते असं म्हणतात. त्यानंतर तीन दिवसीय पारायण आणि साप्ताहिक पारायण सुद्धा केलं जातं. शिवाय गुरुवारचे पारायण सुद्धा अनेक जण करतात, कारण गुरुवार हा गुरुचा दिवस आणि शुभ दिवस आहे. श्री संत गजानन महाराज हे परमज्ञानी, आध्यात्मिक योगी, भक्तवत्सल होते.
पालखीच्या माध्यमातून गजानन महाराज खेडापाड्यात जाऊन पोचले आहेत. मानवतेला सदाचार संपन्न करून संत श्री गजानन महाराजांनी आपला अवतार आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाला समाधी घेऊन संपवला. त्याआधीच दोन वर्षापूर्वी महाराजांनी समाधीची जागा सांगितली होती. दरम्यान विठ्ठलाच्या आज्ञेवरून त्यांनी शेगावलाच समाधी घेतली असे म्हण असे म्हणतात. ऋषीपंचमीला सूर्याची पहिली किरण जमिनीवर पडताच त्यांचे प्राण अनंतात विलीन झाले. तर तीन मार्च रोजी आहे माऊलीचा प्रगट दिन. उपासना, मंत्रपठन, बावन्नी स्तोत्र किंवा विजय ग्रंथ वाचन करून तुम्ही सुद्धा सुख समृद्धी अनुभवू शकता. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते टाईप करायला विसरू नका. जय गजानन माऊली भक्तांनो.